श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत 536 कोटी 44 लाख रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता. आष्टी उपसा सिंचन योजनेत शिंपोरा खुटेफळ साठवण तलावाच्या कामाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन आणि नवगण राजुरी ते बीड या नवीन लोहमार्गावर हायस्पीड रेल्वेची चाचणी.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
बीड इथं जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत झाली. बैठकीत जिल्ह्यात एकूण आराखड्यातल्या 536 कोटी 44 लाख रुपयांच्या कामांना प्रशासकीय मंजुरी देण्यात आली. नगरपालिका तसंच सार्वजनिक बांधकाम विभागांनी शहर स्वच्छतेकडे लक्ष द्यावं, सर्व तालुक्यांनी विकासाबाबत परस्परात सकारात्मक स्पर्धा करण्याचं आवाहनही पवार यांनी केलं. या बैठकीनंतर पक्ष कार्यकर्त्यांशी बोलताना पवार यांनी बीड ते मुंबई रेल्वे सुरू करण्याचं सूतोवाच केलं. सर्वांसाठी शिस्तपालन आवश्यक असून चुकीचं काम केल्यास नियमानुसार कारवाई होणारच, असंही पवार यांनी स्पष्ट केलं. देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन बीड जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. बीड इथं पोलीस मुख्यालय मैदानावर क्रीडा आणि युवक कल्याण अल्पसंख्याक विकास मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. आष्टी तालुक्यातल्या आष्टी उपसा सिंचन योजना क्रमांक 3 अंतर्गत शिंपोरा ते खुटेफळ साठवण तलावपर्यंत एकूण 71.30 किलोमीटर अंतरक्षेत्रातल्या कामाचं भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. येत्या वर्षभरामध्ये राज्यातल्या 4 नदीजोड प्रकल्पाचं काम सुरू करण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. जलसंपदा मंत्री डॉ. राधाकृष्ण विखे पाटील, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्यासह इतर लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. नवगण राजुरी ते बीड या नवीन लोहमार्गावर हायस्पीड रेल्वेची चाचणी या महिन्याच्या सुरुवातीला घेण्यात आली. याप्रसंगी खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर उपस्थित होते. पहिल्या टप्प्यात अहिल्यानगर नारायणडोह या 7 किलोमीटरच्या अंतराचं काम पूर्ण झालं आहे. दरम्यान अहिल्यानगर परळी रेल्वे मार्गाचं काम बीडपर्यंत आलं असून हा मार्ग परळीपर्यंत जोडल्यानं पूर्व पश्चिम विभाग जोडले जात आहेत. तर दक्षिण उत्तर दिशांना बीड रेल्वेनं जोडण्यासाठी खासदार बजरंग सोनवणे यांनी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली. यावेळी दक्षिण उत्तर दिशांना जोडण्यासाठी येडशी बीड जालना आणि धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर हा रेल्वे मार्ग कसा महत्त्वाचा आहे हे सांगितलं. यानंतर रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी तातडीनं सर्वेक्षण करण्याचे आदेश विभागाला दिले आहेत. 21व्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी बीड केंद्रावर पार पडली. या स्पर्धेत एकूण 17 बालनाट्य सादर झाले. ऑलिम्पिकवीर दिवंगत खाशाबा जाधव यांच्या जन्मदिनानिमित्त राज्य क्रीडा दिन आणि क्रीडा सप्ताह बीड इथं आयोजित करण्यात आला होता. यात खेळाडूंनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. तसंच क्रीडा सप्ताहात विविध उपक्रम राबवण्यात आले. जातवैधता प्रमाणपत्र विहित मुदतीत सादर न केल्यानं बीड जिल्ह्यातले 413 ग्रामपंचायत सदस्य आणि 13 सरपंचांचं सदस्यपद रद्द करण्यात आलं आहे. 2020 पासून पुढे झालेल्या ग्रामपंचायत सार्वत्रिक आणि पोटनिवडणुकीमध्ये राखीव प्रवर्गातून निवडून आलेल्या सदस्यांनी जातवैधता प्रमाणपत्र सादर न केल्यानं जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी ही कारवाई केली.
अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आष्टी तालुक्यातल्या रहिवासी असलेल्या आरोपीला जिल्हा आणि सत्र न्यायालयानं सश्रम जन्मठेप आणि 50,000 रुपये दंड ठोठावला आहे. 25 ऑगस्ट 2018 रोजी ही घटना घडली होती. दुसरं अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलन अंबाजोगाई इथं पार पडलं. या संमेलनाचं उद्घाटन ख्यातनाम उर्दू मराठी गझलकार डॉक्टर संदीप गुप्ते यांच्या हस्ते तर समारोप गझलकार डॉक्टर गणेश गायकवाड यांच्या उपस्थितीत झाला. उद्घाटन सत्रात ख्यातकीर्त संगीतकार, गायक, गझल गंधर्व सुधाकर कदम यांना गझल साधना पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसाठी नवीन उद्दिष्ट प्राप्त झालं असून बीड तालुक्यासाठी तब्बल 5018 तर शिरूर कासार तालुक्यासाठी 3499 घरकुलांचं उद्दिष्ट प्राप्त झालं आहे. त्यामुळे बीड मतदारसंघातल्या निकषपात्र कुटुंबांनी या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलं आहे. भारतीय शिक्षण प्रसारक संस्था संचलित स्वातंत्र्यवीर सावरकर महाविद्यालयामध्ये 13 आणि 14 फेब्रुवारी रोजी भारतरत्न स्वर्गीय नानाजी देशमुख यांच्या ग्रामीण विकासाच्या कार्यावर प्रकाश टाकणाऱ्या Bharat Ratna Nanaji Deshmukh and Architect of Rural Development in India या विषयावर राष्ट्रीय परिषद घेण्यात आली. यामध्ये नानाजी देशमुख यांनी केलेल्या ग्रामीण विकासाच्या कार्यावर प्रकाश टाकण्यात आला. बीड नगरपालिकेनं शहरातल्या अनेक भागातली अतिक्रमणं निष्कासित केली. मुख्याधिकारी नीता अंधारे या स्वतः पूर्ण पथकासह या कारवाईत सहभागी झाल्या होत्या. यावेळी मोठ्या प्रमाणावर साहित्यही जप्त करण्यात आलं. बीड जिल्ह्यात संत रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त शाळा, महाविद्यालयांसह ठिकठिकाणी कार्यक्रम घेऊन अभिवादन करण्यात आलं. बीड शहरात सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आला, तसंच रॅली काढण्यात आली.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.